पनवेल येथे अधिवक्ता परिषद रायगड आणि पनवेल वकील संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अधिवक्ता कार्यशाळा 2025 हे शनिवारी उत्साहात पार पडले. राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाला लाभली. या कार्यशाळेचे आयोजन पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात करण्यात आले होते. कार्यशाळेत महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्यावरील मुद्दे आणि त्याची पार्श्वभूमी यावर मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी उपस्थितांसोबत सखोल संवाद साधला. देशभरातील दुर्गम भागातून सुरू झालेला नक्षलवाद आता शहरी भागात फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून पोहोचत असल्याचे त्यांनी नमूद केले. न्यायालयीन परिभाषेत माओवादी, कडवे, डावे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गटांनी नवीन चेहऱ्यातून समाजातील भावनांचा गैरवापर करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर अशा संघटनांवर बंदी आणण्याची आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाने अधोरेखित केली असून केंद्र सरकारनेही त्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. नागरिकांच्या अभिप्रायापासून ते संयुक्त विधेयक समितीपर्यंत व्यापक विचार विनिमय करून महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा तयार केल्याचे त्यांनी सांगितले. या कायद्याचे संविधानिक अधिष्ठान, देशहिताशी असलेले सांगड आणि मानवी सुरक्षेच्या दृष्टीने असलेले महत्त्व यावर शेलार यांनी सविस्तर मत व्यक्त केले.
आज महाराष्ट्र सरकारने एक प्रोग्रेसिव्ह विचार केला, तो म्हणजे अशा माओवादी संघटना ज्यांच्यावर बंदी आधीपासून होती, ज्या संघटना UAPA मध्ये अखत्यारीत येऊ शकत नाही, ज्या संघटना शहरी नक्षलवादाला सशस्त्र पद्धतीने संविधानाच्या विरोधात, विकासाच्या विरोधात आणि अर्थवादाच्या विरोधामध्ये गल्लोगल्ली समिती निर्माण करून, विपर्यासाचं भूत करून, व्यवस्थांवर प्रश्नचिन्ह निर्माण करून या व्यवस्था खळबळीत आणि दुर्धर झाल्या पाहिजेत म्हणून काम करणाऱ्या संघटनांवर कायदेशीर प्रक्रिया करून बंदी आणल्यानंतर अटकेपर्यंतची आहे. हा त्यातला एक वाक्य आहे. आता हे झालं नाही तर मी तुम्हाला सांगतो की ज्या चार राज्यांमध्ये या बंदीचे कायदे आले त्या आंध्र प्रदेशने 9 संघटना, मी आकडा पुढे मागे होत असेल, बंदी केली. तेलंगणाने 7 संघटनांवर बंदी केली, अन्य ठिकाणी ओडिसामध्ये काही संघटनांवर बंदी केली. पण सर्वात जास्त अशा पद्धतीच्या विचारधारेवर अस्थिरता आणि अराजकता निर्माण करणाऱ्या संघटनांची सगळ्यात जास्ती संख्या प्रशांतजी महाराष्ट्रात आहे, 64 संघटनांची. बरं, हाही ॲफिडेव्हिट न्यायालयात काँग्रेसच्या काळापासून आहे, नावं सुद्धा आहेत. तर मी नावं घेतली तर त्याच्यावर लोक ताडाताडा उडतील, पण मी सांगतोच, कबीर कला केंद्र आम्ही नाही नाव घेतलं, सत्यच आहे ते.
पासून अन्य संघटना आहेत, 64 संघटना. आणि त्यातही आश्चर्य काय माहितीये का, या 64 पैकी 6 संघटना अशा आहेत ज्यांना महाराष्ट्रात बंदी नाही आहे, पण त्यांच्यावर गुजरात असेल, ओडिसा असेल, तेलंगणा या राज्याने बंदी घातली आहे. महाराष्ट्राने कायदा नव्हता म्हणून बंदी घालू शकला नाही. म्हणजे महाराष्ट्रात हॉटबेड या संघटनांना आपल्या पद्धतीने संविधान विरोधी काम करण्याचा होता, थांबवला पाहिजे म्हणून कायदा आहे. मी सुरुवातीला जसं म्हटलं की disinformation, misinformation, scattered and fractured इन्फॉर्मेशनच्या आधारावर जनभावना, जनक्षोभ बदलवायचा अगदी थेट उदाहरण नसलं तरी अशा पद्धतीने वाहत्या प्रक्रियेतल्या व्यवस्था निर्माण झाल्या नाहीत आवश्यकतेनुसार तर काय होतं, थेट उदाहरण नसलं तरी नेपाळचं उदाहरण बघा.
अधिवक्ता परिषद रायगड आणि पनवेल वकील संघटना वर्षभर विविध उपक्रम राबवत नागरिकांना दिशा देत असल्याचे नमूद करत आमदार प्रशांत ठाकूर यांनी दोन्ही संघटनांचे कौतुक केले.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेलमधल्या आपली अधिवक्ता परिषद असेल किंवा सगळ्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्यासाठी लोक न्यायालय असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या कायद्याची माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून अनेक कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. मी त्याबद्दल आपल्या अधिवक्ता परिषदेचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अशाच पद्धतीनं आता जो जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्राच्या विधिमंडळानं पास केलं आणि या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये प्रगतीच्या दिशेनं पुढे जात असताना त्याच्यामध्ये जो अर्बन नक्षलिझम त्या प्रगतीच्या पायामध्ये पेढ्या घालण्याचा प्रयत्न करत आहे, वेगवेगळ्या पद्धतीचा कुठे ना कुठेतरी नरेटिव्ह चालवून कुठेतरी या सगळ्या प्रगतीच्या पायामध्ये या जी खीळ बसवण्याचा प्रयत्न चालतो त्याला कुठे ना कुठेतरी वेगळं केलं पाहिजे आणि या अशा पद्धतीचे जे संघटनात्मक प्रयत्न होतात हे संघटनात्मक प्रयत्न थांबवले पाहिजेत. मला असं वाटतं सरकार आपल्या पद्धतीनं काम करतंय, करणार आहे, पण त्याचबरोबरीनं आपल्याही माध्यमातून हे काम अधिकाधिक झालं पाहिजे. तर त्याच्यासाठीचं जनजागरण हे करण्यासाठी मला असं वाटतं की अधिवक्ता परिषदेपेक्षा योग्य अन्य कुठल्या पद्धतीचं व्यासपीठ असू शकत नाही. मी यासाठी आजच्या या विषयाचा अंतर्भाव आपण आपल्या आजच्या या कार्यशाळेत केला त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो. भुजबळ साहेब, पनवेलचा लोकप्रतिनिधी तुम्ही बनवलाय, या सगळ्यांनी बनवलेला आहे, त्यामुळे पनवेलच्या दृष्टिकोनातून न्यायालयाच्या अधिक खोल्यांची मागणी असू द्या, जुन्या इमारतीच्या ठिकाणी तिथे आपल्याला नवीन अत्याधुनिक इमारत हवी आहे त्यासाठीचा आपला पाठपुरावा असू द्या, हे तर सतत चालूच राहणार आहे, नाहीतर तुम्ही आम्हाला घरी बसू देणार नाही याची मला खात्री आहे. आणि आपलेसारखे सर्व सहकारी आहेत की पनवेलसारख्या ठिकाणी न्यायालय सुरू झालं आणि पाहता पाहता ही इतकी गरज त्या ठिकाणी अधिक खोल्यांची निर्माण झालेली आहे, ती शासनाच्याही लक्षात आपण आणून देतोय. सन्माननीय पारिजातजींचं सुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य या दृष्टिकोनातून लाभतंय. ते सुद्धा त्यांच्या सर्व पद्धतीनं त्यांच्या क्षमतेचा आपल्याला उपयोग करून देत आहेत. पारिजातजी, याबद्दल मी तुमचाही मनापासून आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी अध्यक्ष आणि महाराष्ट्र गोवा बार काउन्सिल सदस्य ॲडव्होकेट पारिजात पांडे, पालक अधिवक्ता परिषद कोकण प्रांत प्रमुख ॲडव्होकेट दीपक गायकवाड, जिल्हा सरकारी वकील आणि अधिवक्ता परिषद रायगड ॲडव्होकेट संतोष पवार, कोकण प्रांत अधिवक्ता परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट संजीव गोरखाडकर, अकोला प्रांत अधिवक्ता परिवार सचिव ॲडव्होकेट मीराम नेसर, पनवेल वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ, अधिवक्ता परिषद पनवेल अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र देशमुख, अधिवक्ता परिषद रायगड सचिव ॲडव्होकेट सुनील तेलगे, पनवेल वकील संघटना सचिव ॲडव्होकेट प्रल्हाद खोपकर आणि अधिवक्ता परिषद कोकण प्रांत सचिव ॲडव्होकेट रेखा कांबळे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होती.